KDMC प्रभाग क्रमांक 98 चिंचपाडा रोडवरील भूमिपुत्र अपार्टमेंट ते संघर्ष मित्र मंडळ पर्यंत बंदिस्त गटार कामाचे भूमिपूजन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांच्या अथक प्रयत्नाने स्थानिकांच्या उपस्थितीत भूमिपूजन. कल्याण पूर्व विभाग विकासाच्या बाबतीत मागास आहेच. रेल्वे स्थानकात बाहेर पडलो की गल्लीतून बाहेर पडावे लागते. प्रमुख 30 वर्षापूर्वीचे रस्ते त्याची फक्त डागडुजी होते. 30 वर्षात 3 फुटाची मलमपट्टी लावून रस्ते बनवले गेले, मात्र कोणीच या रस्त्यात राहणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा दिली नाही. गटार योजनेची व्यवस्था नाही. आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांच्या अथक प्रयत्न आणि पाठपुराव्याने आज या विभागात बंदिस्त गटार करून 25 लक्ष निधी मंजूर करून आणला आहे. याबद्दल त्यांचे नागरिकांनी आभार मानले. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये लोकहित काम करणारा प्रतिनिधी असेंब्लीमध्ये निवडून द्या, आपण देणारच असे ठाम मत व्यक्त स्थानिक नागरिक चंद्रमणी पांडे यांनी केले.
कल्याण शहर के जिला अध्यक्ष श्री महेश गायकवाड़ जी नाम से विख्यात हैं, परिचय देने की जरूरत नहीं. कार्य में कार्य के विशेषज्ञ हैं, हर विधि में जानने वाले हैं. आप शासन में अच्छी पकड़ रखने वाले व्यक्ति हैं, समाज में अच्छी हर लोगों के सुख दुख में पहुंचने वाले व्यक्ति हैं. जनता से अनुरोध करता हूं, आप लोग ऐसे व्यक्ति को चुनिए जो व्यक्ति आप लोगों के समक्ष पहुंच सके, आपके सुख दुख में शामिल हो सके. आप लोगों से आग्रह करता हूं और सम्मानीय श्री महेश गायकवाड़ जी को ईश्वर से विनती करता हूं कि इनको इसी प्रकार शक्ति दे, सामर्थ्य दे और हम सभी लोग आपको असेंबली में इसी प्रकार देखने की चेष्टा रखें और हम सब आगे आने वाले समय में आपको असेंबली में मुलाकात करें. ईश्वर आपको इसी प्रकार शक्ति दे. दोस्तों, इनके ऊपर जघन्य अपराध से ग्रसित व्यक्ति राह के आमने सामने विचरित करते हैं, लेकिन जिस वीर पुरुष के पास ऐसी शक्ति सामर्थ्य रहे उसको कोई परास्त नहीं कर सकता. आप लोग इनका साथ दीजिए, इनका जनता साथ देगी. आप लोग जनता, इस जनता के भरोसे हैं, आप लोगों के भरोसे हैं. ईश्वर आप सबको इसी प्रकार सद्बुद्धि दे कि इनको असेंबली में पहुंचाए और इसका हमारे शहर का विकास करे. आज हमारा शहर बहुत से अत्यंत कठिन परिस्थितियों में गुजर रहा है। यहाँ पर न तो स्कूल की प्रॉपर व्यवस्था है, न तो रोड की व्यवस्था है, न लाइट की व्यवस्था है, न हॉस्पिटल की व्यवस्था है। यहाँ से लोग वेस्ट में जाते हैं, दूसरे शहरों में जाते हैं। आज हमारा आमदार क्या किया है, आप लोगों को अच्छी तरह मालूम है, कोई चीज बताने की जरूरत नहीं है। इस यहाँ पर क्या किया है, पुलिस स्टेशन में क्या किया है, आप लोगों को कोई बात बताने की जरूरत नहीं है। आप समक्ष प्रमाण है, आप सब कुछ जानते हो। ये सब ध्यान में रखते हुए हमारे इस योग्य पुरुष को, जो कर्मनिष्ठ हो, जो आप लोगों को सुख दुख में शामिल हो सके, आप लोगों को अच्छी तरह भलीभांति हर परिवार से परिचित हो, ऐसे व्यक्ति को हम लोग आपको चाहता हूं कि ऐसे व्यक्ति को आप लोग असेंबली में भेजने की कोशिश करें। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
उपस्थित मान्यवरांचे या कार्यक्रमात स्वागत सत्कार झाले. यावेळी बहुसंख्येने चिंचपाडा रोडवरील नागरिक उपस्थित होते. भूमिपुत्र सोसायटीपासून संघर्ष मित्रमंडळ नागरिकांनी सुमेध हुमणे यांचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीला शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी आणि स्थानिकांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये माजी नगरसेवक शरद पावशे, समाजसेवक सुबोध भारत, समाजसेवक अविनाश गायकवाड, ॲडव्होकेट चंद्रमणी पांडे, मनसेचे माजी विभाग अध्यक्ष संतोष पावशे, मनोज बेळमकर, रवी देवळे, शेखर केदारे, विभाग प्रमुख शंकर पाटील, संतोष नवले, सदबा दाभोळे, विद्याताई कुमावत, वैशालीताई ठाकूर, मीनाताई मुठे, जितेंद्र शिंगरे, समाजसेवक धनाजी पाटील, समाजसेवक रवी देवळे, समाजसेवक उत्तम घाडीगावकर, उपशाखा प्रमुख महेश नाईक, उपशाखा प्रमुख शेखर केदारे, समाजसेवक तुषार जाधव, समाजसेवक नरेश पवार, श्रीधर अय्यर, ऋषिकेश सालगुडे, विद्या कुमावत उपशहर संघटक, वैशाली ठाकूर उपशहर संघटक, मीना मुठे उपशहर संघटक, शाहीन मुल्ला उपशहर संघटक, लीना गावडे, पल्लवी जाधव विभाग संघटक. मोठ्या संख्येने शिवसैनिक, पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे भूमिपुत्र अपार्टमेंटमधील सदस्य तसेच उत्तर भारतीय भवन परिसर, चिंचपाडा रोडवरील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या विभागामध्ये वार्ड क्रमांक 98मध्ये गेल्या अनेक दिवसापासून लोकांची मागणी होती. आता खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी 25 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. तर काम पण चालू केलेलं आहे. उपविभाग प्रमुख सुमेध हुमणेजी यांच्या अथक पाठपुराव्याने या ठिकाणी यश आलेले आहे. त्यामुळे सुमेध हुमणेचा धन्यवाद देतो. असे अनेक कामं या कल्याणपूर्वेमध्ये आता सध्या चालू आहेत, ती माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून. या कल्याणपूर्वेमध्ये अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला हा शहर, या शहराची तोडजोड थांबलेली होती, पण ती आता खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एवढंच सांगेन की आपण जागृत व्हा, सतर्क व्हा, कारण की येणारा काळ हा आपल्याला या कल्याण पूर्वेच्या विकासासाठी विचार करायचा, विकास घडवायचा आहे. अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून ह्या कल्याण पूर्वेमध्ये विकास नाही. आपल्या माध्यमातून विनंती करतो नागरिकांना की आपण जागृत आणि सतर्क राहा आणि या कल्याण पूर्वेची जबाबदार आपण सगळे नागरिक आहात. आपल्याला बदल घडवायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.